आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत 19 मार्च रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास नाशिक पुणा रोड आंबेडकरवाडी येथे आंबेडकरी चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते उमेश उर्फ मन्ना भगवान जाधव व त्यांचा सख्खा भाऊ प्रशांत भगवान जाधव यांची अतिशय क्रूर व निर्दयपणे हत्या करण्यात आली होती. त्याच पार्श्वभूमीवर उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरच्या तपासात शहरातील काही पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी कट कारस्थान केल्याप्रकरणी सर्व आंबेडकरी कार्यकर्ते व समाज नातेवाईक यांना संशय निर्माण झाला असल्यामुळे सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने काही प्रमुख मागण्या व निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की ज्या पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांच्यामार्फत हत्येचे षडयंत्र किंवा आरोपींना मदत केली असल्याचे कारणाने प्रस्तुत कर्मचारी व अधिकाऱ्यांवर बडतर्फाची कारवाई करण्यात यावी. जाधव बंधू यांच्या हत्याकांडामुळे त्यांच्या घरातील कमविणारे पुरुषे दोन्हीही नसल्यामुळे हा परिवार निराधार झाला असून शासनामार्फत त्या परिवारास तात्काळ 50 लाखाची मदत व एक व्यक्ती सरकारी नोकरीत सामावून घ्यावे. सदर घटनेचा खटला हा जलदगती न्यायालयात चालविण्यात यावा. सदर आरोपीस मकोका लावण्यात यावा. सदर खटल्यात सरकारी वकील म्हणून ॲड आसिम सरोदे व अजय मिसर यांची तात्काळ नियुक्ती करण्यात यावी. आरोपींना फाशी देण्यात यावी आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. सदर मागण्या पूर्ण न झाल्यास मुंबईत मंत्रालयावर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने लाँग मोर्चा काढण्याचा इशारा आंबेडकर समाजाच्या ने दिला आहे. या मोर्चात सामाजिक कार्यकर्ते आकाश भालेराव, माजी नगरसेवक संजय साबळे, हरीश भडांगे, मंगेश मोरे, संदीप काकळीज, RPIचे शहर अध्यक्ष अर्जुन पगारे, युवक अध्यक्ष अमोल पगारे, वंचित आघाडी युवक सदस्य दामोदर पगारे, प्रशांत खरात, कैलास तेलोरे, विलास पवार, दीपक नन्नावरे, बाळासाहेब शिंदे, संपतराव जाधव, संतोष कांबळे, दीपक डोके, वास्तव दोंदे, भारत निकम, समीर शेख, संजय खैरनार, संजय भालेराव, संतोष पाटील, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागील, अमोल कोल्हाट, बाळू आठवले, कैलास पगारे, सागर जाधव, अनिकेत गांगुडे, विशाल घेगडमल, अंजना जाधव, वैशाली जाधव, चंदू गांगुडे, महेंद्र तायडे, महेंद्र साळवे, राजू पवार, शरद गायकवाड, बाळासाहेब सोनवणे, विशाल गांगुडे, बाळासाहेब जाधव, आदर्श सावंत, प्रतीक सोनटक्के, राहुल खाडे, तुषार दोंदे, विक्रम गायकवाड, सचिन गायकवाड, बाळा कदम, नंदन पाईकराव, वीरेंद्र जाधव, राहुल जाधव, अतुल चंद्रमोरे, अवी खैरे, किरण हिरे, सोनू रोकडे आदींसह हजारोच्या संख्येने भीम अनुयायी, महिला, पुरुष, नागरिक, आंबेडकरी जनता मोठ्या प्रमाणात भर उन्हात उपस्थित होती.
भावांना इतकी क्रूरपणे हत्या करण्यात आलेली आहे, तर ह्या गुंड्यांना माझी इच्छा आहे की फाशीच मिळावी आणि ज्या पोलीस प्रशासनाने काही काही या पोलीस प्रशासनाने जे साथ दिले आहे त्यांनाही निलंबित करण्यात यावे आणि त्यांनाही फाशीची शिक्षा झाली तर मला हे पण चालणार आहे, कारण त्यांनी सुद्धा साथ दिलेली आहे. आज माझ्या भावांना त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट आमचं घर उद्ध्वस्त करून टाकले. इतकी क्रूर हत्या माझ्या भावांची झालेली आहे. त्याच्यामुळं माझी हीच इच्छा आहे की त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. त्यांच्या कुटुंबातल्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी साथ दिलेली आहे, आई, बहीण, मुलं कोणीही असो त्यांच्या घरातले, त्यांना सुद्धा अटक करण्यात यावी, हीच माझी इच्छा आहे, बस.
माझं म्हणणं हेच आहे, त्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना नेलं पाहिजे आणि त्यांना सगळ्यांना उद्ध्वस्त त्यांचं घरदार झालं पाहिजे. आज माझं घर त्यांनी बसवलेलं आहे, कोणीच नाही आमच्या मागं. आज दोघीच मायले की त्यांना जर नाही फाशी झाली तर मग ते जर बाहेर आले तर आमचाही जीव घेतील ना ते. मग आमचं म्हणणं असं आहे का त्यांना फाशीच झाली पाहिजे आणि ज्यांनी त्यांना साथ दिली त्यांना सुद्धा फाशी झाली पाहिजे. पोलिसांनी सुद्धा त्यांना साथ दिलेली, पैसे घेतले, पैशासाठी माझे पोर आज मारून टाकलेले. मग यांना कायला जिवंत ठेवायचं तरी? हे काय लोकांना काय मारायसाठी पैसे घेता का पोलीस?
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.